सिंह राशीचा पती आणि मेष राशीची पत्नी. सिंह राशीच्या पतीसाठी मेष राशीची उत्साही, निरोगी पत्नी उत्तम जोडीदारीण आहे. सिंह राशीच्या पतीचा साहसीपणा, तेजस्वीपणा आणि मेष राशीच्या पत्नीचा उत्साह, जोम, उल्हास म्हणजे अग्नी आणि तेज यांचे अतूट नाते. या जोडप्यामध्ये कमालीचे आकर्षण असते. बघता क्षणी एकमेकांच्या प्रेमात हे दोघे पडतात. सिंह राशीचा स्वामी रवी आणि मेष राशीचा स्वामी मंगळ यांची स्वभावतः मैत्री असते. एकमेकांच्या आवडीनिवडी, सवयी थोड्याफार भिन्न असल्या तरी दोघंही एकमेकांशी तडजोड करतात. मेष राशीच्या पत्नीच्या उत्साही सोबतीशिवाय आपले कर्तृत्व, शूरपणा हे व्यर्थ आहे याची जाणीव सिंह राशीच्या पतीला असते. तसेच मेष राशीची पत्नी आपल्या मर्दानी, धाडसी नवऱ्यावर फिदा असते. त्याच्या पौरुषाचे, निर्णयक्षमतेचे, उदारपणाचे तिला खूप कौतुक असते. मेष राशीच्या पत्नीच्या मनात एखादा विचार येतो, ताबडतोब ती कल्पना तिच्याकडून अंमलात आणली जाते. पूर्णत्वास नेण्यासाठी मात्र तिला सिंह राशीच्या पतीचे सहकार्य घ्यावे लागते, कारण तिच्यापाशी ताकद, उत्साह हे गुण असले तरी धैर्य, स्थिरता, चिकाटी हे सिंह राशीच्या पतीचे गुण सहयोगी ठरतात. तसेच सिंह राशीच्या पतीने एखादी धाडसी योजना आखली किंवा नवीन काहीतरी करायचे ठरवले तर मेष राशीच्या पत्नीच्या उत्साही पाठिंब्याशिवाय ती योजना मूर्त रूप घेऊ शकत नाही. दोघांनाही आयुष्यातल्या काही क्षणी आज तो असायला पाहिजे होता किंवा आज ती असायला पाहिजे होती असं वाटतं. एकमेकांची गैरहजेरी एकमेकांना जाणवते. पती पत्नीपेक्षा सुद्धा मित्रमैत्रिणीचं नातं दोघांमध्ये असतं. दोघंही एकमेकांसाठी समजूतदारपणे तडजोड करतात. हे जोडपं मुलाचं संगोपन अत्यंत शिस्तीने करतात. माया, वात्सल्य या गुणांपेक्षा शिस्त या जोडप्याला महत्त्वाची वाटते. मुलांनी आपल्या शब्दाबाहेर असू नये अशी या जोडप्याची इच्छा असते. मुलांना वेगवेगळ्या स्पर्धांना पाठवणे त्यांना आवडते. तसेच ट्रेकिंग, साहसी खेळ, पोहणे अशाकरता हे जोडपे मुलांना प्रोत्साहन देते. सिंह राशीचा पती म्हणजे तत्वनिष्ठ, तेजस्वी वडील आणि मेष राशीची पत्नी म्हणजे शिस्तीची, कर्तव्यदक्ष आई. सिंह आणि मेष एकमेकांना नवपंचम योग साधतात. अशा योगामुळे या जोडप्याची प्रतिकारक घोडदौड सुरूच राहते.